अ, दोन्ही उमेदवारांसाठी प्रचार होणार आहे, कशा प्रकारे तयारी करण्यात आली आहे?
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब उद्या कोल्हापूरला तीन साडेतीन वाजता तपोवन येथे जाहीर त्यांची सभा होणार आहे. कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन लोकसभेच्या उमेदवारांच्यासाठी महायुतीच्या ही सभा होणार आहे आणि मला वाटते लाखो लोक मला वाटते या सभेला येतील आणि मोदी साहेबांचे विचार ऐकतील आणि त्यामुळं फार मोठं मताधिक्य या सभेमुळं या दोन्ही उमेदवारांना होईल असा माझा विश्वास आहे.
खरं तर महायुतीसोबत गेल्यानंतर आपण पहिल्यांदाच कोल्हापूरमध्ये मोदींची सभा होती आहे. अ, राष्ट्रवादी म्हणून काय अ, एकंदरीत अपेक्षा आहेत किंवा काय
देशाचे पंतप्रधान म्हणून एक दोन सभेला मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली होती, पण आम्ही महायुती आल्यापासून पहिल्यांदा होती खरं आहे. त्यामुळे शेवटी देशाचे पंतप्रधान आहेत ते सर्वांचे असतात, त्यामुळे उद्याच्या सभेमध्ये फार मोठा लोकांच्यामध्ये उत्साह आहे.
महाविकास आघाडीकडून कॅम्पेनिंग सुरू केली. भीती मो भीती मा- गादीची म्हणून सभा मोदींची, ह्याला काय प्रत्युत्तर आहे?
याकडे कसं बघता?
आता त्याच्याबद्दल काय अर्थ नाही. आता लोकसभेच्या निवडणुका देशात चालू आहेत. मोदी साहेब काय फक्त कोल्हापूरला येत नाही, सगळ्या देशभर फिरतायत आणि मला वाटतं एवढा फिरणारा पंतप्रधान यापूर्वी आम्ही कधी पाहिलेला नाही.